Krishna Hari. मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरु श्री तरजाकरांच्या कृपाशीर्वाद चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि आम्ही नेमावरून 7 किलोमीटर तुरनाल या ठिकाणी आलेलो आहे. ते तृणाल या ठिकाणी गावात म्हणजे गावाच्या बाहेर इथं परशुराम मंदिर आहे आणि या परशुराम मैयाच्या किनारी आहे. या मैयाचं दर्शन घ्या, आनंदी आनंद. आता मी आपलं परशुराम मंदिरात प्रवेश करत आहोत. हे परशुराम मंदिर, कारण इथं परशुरामाने आईचं आणि पितृ पिंडदान केलेलं आहे. मग 5 लाडू, 5 लाडू म्हणजे 5 पिंडदान असा हा परशुराम यांनी इथं केलेले आहेत. तर आपण ते दर्शन घेऊया. नर्मदे हर.
नर्मदे
परशुराम मंदिर, परशुराम मूर्ती, परशुराम मूर्ती ले लिंग स्थापन केलेले आहे. नर्मदे हर. दर्शन घेतलेलं आहे. आता चला नर्मदे हर. मंडळीने सगळ्यांनी दर्शन घेतलं का? हे पहा मंडळी दर्शन घेऊन आता, पुढील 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 प्रवासाला सुरुवात करायला आता तयार झालेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कोणी मोबाईलमध्ये दंग आहे हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडे इकडे इकडे. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर.
मनमने गुरुवर्य माऊली गुरु श्री कृष्ण कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आजचा आमचा 43वा दिवस आणि 43व्या दिवशी तारीख 12/11/2025 या दिवशी आम्ही परशुराम मंदिरात तुरनाल या गावी आलेलो आहे. आणि इथं आम्ही आता नर्मदा मैयाचं दर्शन घेतलेलं आहे, सगळ्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आणि आता पुढील प्रवासाला आम्ही सुरुवात करणार आहोत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
चला पिशव्या घेऊन येऊया.